तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत. तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, संध्याकाळचे आता 4:30 4:45 वाजलेले आहे ते आणि आज आहे गुरुवार, त्याच्यामुळे इथे शाबू बनवायचं चालू आहे.
मी कशाला चालू करू?
त्याच्यासाठी बटाटा तेलामध्ये टाकलेला आहे. साबुदाणा भिजू घातलेला आहे आणि आज साबुदाणा वेगळ्या पद्धतीने करायचा आहे. म्हणजे जसं की मिक्सरमध्ये ही कूट तर करायचंच आहे शेंगदाण्याचा, आणि मिरची पावडर टाकून बनवायचं जुन्या पद्धतीनं.
शेंगदाणा चांगला लागतो तसा बी.
जुन्या बाया पहिल्या काही मिरच्या नसायच्या, मग काय करायचं,
चटणी टाकूनच करायचं.
चटणी टाकायच्या आणि त्याच्यात कूट, ती कूट आणि चटणी मिसळून ती त्या साबुदाण्यावर असं लागायचं आणि मोकळी फडफडीत साबुदाण्याची खिचडी व्हायची आणि सगळी चव सारखी लागायची, तिखट मस्तपैकी लागायची, मोकळी, किती बी खाऊच वाटायचा. पण जुना साबुदाणा जरा वेगळाच होता. पण आजकालचे जे साबुदाणा आहे का त्याच्यात काय टाकतात काय माहिती, पोट जरा बिघडतं. खाऊ तर लय वाटतो पण पोट बिघडतं. जास्त खाल्ला तर बरं का, थोडा खाल्ला तर काय होत नाही.
थोडाच केलाय आता.
हां
कुकरचा डबा बर आहे.
हां. रात्रीचे आता वाजले जवळजवळ 9 आणि डॉन आला, लय दिवसात ना आला, पण हे नुसता आला नाही. येताना काय झाले बघा, ही कुत्र्यांनी चावले बघा कसे त्याला, पूर्ण पूर्ण फोडलंय. ते एक स्प्रे मिळतो, हे मी असं जवळ ठेवत असतो. कुत्रं चावलं, जखम झाली, त्याच्यात किडं पडते, ते किडं पडू नये म्हणून हे स्प्रे आहे. आता त्याला ते मारायचं आहे. त्याला मला वाटतं जेव्हा आधाराची गरज वाटली तेव्हा ती घरी आलाय बिचारा. आता त्याला आधाराची गरज आहे. <clears throat> त्याला भाकर बी टाकू. कसं झालंय बघा, किती खराब झालंय. हा फिरतो फिरतो फिरतो. तिकडं मैना असेल आपली. मैना, ए मैना ये चल. मैना इथंच असते, मैना जात नाही कुठं. डॉन आज आला तर त्याला बघू आता, ते थोडंसं त्याला औषध पाणी करू. भाकर आणली काय त्याला?
आणली की.
टाक बरं, खाते खायचं नाही त्याला. खायला भूक लागली की त्याला चपाती बघा बघ ना कसलं झालंय.
हो डोक्याला
त्याच्या नावची चपाती त्याला तयार आहे, भाकर तयार आहे, पण ही जाग्यालाच नसतो वाघ. हा झाला. महिना महिना दिसा नाही, पण महिना चल ये.
ते महिन्याला टाका. तिथे ठेवली.
हा महिना जर नाही आली तर मग ह्याला टाकून दे.
खाय नाही, लय खात नाही.
लय दिवसाचा उपाशी आहे ही कडू. काय खाते कोणास ठाऊक, पण सध्याला काय झालंय, मकाचा दिवस आहे तर मकाची कणसं ही खाते ती कुत्रे, हिरवी हिरवी जी कणसं असते ते का,
खाईल खाईल बी हा. नाही, हे काय झालं असेल माहिती आहे, आता याला चावले ती का नाही कुत्री, त्याच्यामुळे ते अडचणीत बसतंय.
त्याच्यामुळे ते आलंय घरी.
ती मका बी खात नाही आणि काहीच खात नाही, म्हणून तर वाळून गेले.
झाली खाऊन?
झालं.
बघ त्यातले अर्धी टाक टाक महिनाला, बघू काय अजून पीठ फीट टाकू त्याला. हा ती राहू दे अर्धी महिनाला. खा.
ना बांधून ठेवू दे मग.
अरे बांधून ही आज बांधून ठेवलं आणि समजा 2 दिवसांनी सुटलं तर मग परत महिनाभर घरीच येत नाही.
पुन्हा तर घरी घरी येत नाही.
काय आपलं हे पिंट्या.
चिंट्या रे.
चिंट्या पिंट्या पांडू झाला, लय नावं झाली आपल्या.
हो, पिंट्या बी तसला आहे.
लय नाव झाले आता, सेम सेम वाटायला लागली सगळी.
<laughs> काय करतो बाबा, हाय आपण काळजी घ्यायची ह्यांची.
आपली ती पिली लाट होती का राणी डॉन आठवत होती का?
हा. होय का, आपण काळजी घ्यायची ह्यांची.
सरपत
ही आपल्या दारात पाळलेली असते ते
पांढरा काळ.
काळ नाही, वाघ होत, वाघ कलर, तांबड काळ मिक्स कलर होत
आपण खाल्ले बघा. लय भुक्या लय हे.
हा तितकी पांढरी राणी होती, पांढरी शुभ्र.
बघ ते वाघ्या कलर. आणि हा राणी पांढरा सोबत होती, मस्त पिल्ली होती.
बरं झालं खाऊन यायचं, मी लावतो ह्याला ते स्प्रे मारतो.
लावा लावा लावा.
आणि ह्याच्यासाठी तुरटीची पावडर टाकली तरी चालते बरं का, किड मारते त्याने सुद्धा. हे आहे आपल्याकडं.
स्प्रे आहे की आपल्याकडे पण.
हा मंडळी, आता रात्रीच्या वाजले जवळजवळ 10. आणि पाऊस बघा कसा तुफान चालू झाला. गाडीवर काहीतरी झाकलं पाहिजे ना, तर त्यात पाणी जातं टाकीत आणि परत राडा उठतो. तरी झाकावं लागेल त्याला आता. आबाळ गरजायला लागले.
भिजली मी.
सूप झाकलं गाडीवर. अचानकच जोरात पाऊस आला.
आणि सगळं भिजलं की.
काय सगळं इकडं सगळं पाणीच पाणी आलं. काय करायचं आता?
लय वाळ सुटलाय.
वारं बी लय आहे. मला इकडं अंगावर माझ्या शितोडे येते ते सगळं.
बापू तुझं बूट तिथं काय उद्या
ए यार बुट फिट उचला, बुट उचल उचल उचल.
तिकडं
डोळे फुटायचे नाही आज, मनावर लागले लय.
ते जायचं काय तर.
कॅमेऱ्यावर बी पाणी पडलं होतं.
तिकडे गेला असेल तुम्ही, पाक सगळा पूर्ण भिजला.
हं. चला इकडं भिजलेला का सगळं, ट्रॅक्टर भिजला. बरं की काय आज आतमध्ये गोट्यात बांधले आपण आज.
मग काय उकाडा लय होता बाई 2 दिवसात.
होय ना, उकाडा असल्यामुळे पाऊस चालू झाला.
उकाडा असला, पाऊस पडायला असला की उकाडा असतो असं म्हणायला.
तर बरं वाटतंय पण ह्या टायमाला पाऊस बाहेर आलोय आणि एकदम मनावर एक वेगळंच वाटतंय जरा. काय झालं?
ते पण ते उद्या सकाळी अपदा होती की जायची.
मी येतो सोडवाय त्याला. हा थंड हवा सुटली अचानक, बरं वाटायला लागलं.
झोप लागली.
काल इतकं ऊन पडलं होतं, उन्हात मी भाजून निघलो. अक्षरशः उन्हात मी भाजून निघलो, भाजून.
तर मंडळी, आता रात्रीचे वाजले जवळजवळ 8:15 ते 8:30 आणि आज काय गुरुवार असल्यामुळे मी आता जेवण तर काय करणार नाही. आज साबुदाण्याची खिचडीच खाल्ली बास. जेवण हिला म्हणलं नको, चांगला उपवास घडू दे. आणि हिचं चालू आहे बघ, सगळा राडा रपाटा काढला आहे ना असा. आणि स्वच्छता मोहीम चालू आहे सध्याला घरातली. घरामध्ये ती पाकोळ्या झालत्या, जाळ्या व्हायला लागल्या होत्या, ती जाळ्या काढल्या हिनं आणि स्वच्छता करायला लागली सगळी. मला वॉर्निंग दिली अजून एक तिनं, गॅस संपायची शक्यता आहे, दिवस पावसाळ्याचा आहे तर डबल गॅस पाहिजे. होय मॅडम,
डबल गॅस आहे भरून आणून ठेवायची टाकी.
टाकी भरून आणून ठेवतो मॅडम. तर बघू उद्या जमलं तर उद्या जातो मी, टाकी भरून आणतो.
सगळी म्हणते दादा डबल गॅस घ्या, डबल गॅस घ्या. आहे डबल टाकी आहे, घेताना डबल टाकी घेतली. पण गॅस टाकी संपल्याशिवाय दुसरी टाकी आणायची नाही, असा आपला नियम आहे.
आणून ठेवतो. पाऊस झाला बऱ्यापैकी का ग? सडाका झाला चांगला.
सडाका झाला आपल्याकडे कुठं पाऊस नाही झाला. पहिला पाऊस झाला मे मध्ये, मेच्या शेवटी जूनच्या सुरुवातीला, मेच्या शेवटी तेवढाच पाऊस पहिला झाला चांगला. मग परत पाऊस
मूर पाऊस झाला की ग परत आपल्याला?
विहिरीला पाणी फुटत असा पाऊसच नाही. बेंद्याला पाणी आलं नाही, बेंद्यात पाणी साठलं नाही.
हिरीला पाणी तर हिरीची पाणी वाढले ती जरा.
अगं पावसाळ्यात एवढं तेवढं वाढणारच की, पण उन्हाळ्यात पाणी टिकलं पाहिजे.
इथं तुम्हाला मकाची कणसं दिसतेली. ही कणसं बाहेर होती, त्याला घरात आणली. कारण असं झालं की काय व्हायला लागलं, खारुताई ज्या आहेत त्या, ह्या खारुताई येऊन ह्याला बाबा ही सगळं भोग केलं त्यांनी एवढं की बाबा ह्याला तर काही ठेवलं नाही हे असं वर आणि घरात घुसायला लागल्या.
भुईमुगाच्या शेंगा खायला तर इथे यायला लागल्या, किचन मध्ये यायला लागल्या.
हा अजिबातच भ्यायना ते. अरे त्यांना म्हणलं आम्ही हाय अजून घरामध्ये.
भुईमुगाच्या शेंगा मी डायरेक्ट बाहेर पोर्चमध्ये नेऊन ठेवल्या, खावा म्हणलं काय खायचं.
आता उद्यापासून ते धुमधडाका करते ते सगळं. त्यांना भुईमुगाच्या शेंगा तर एवढ्या आवडते की नावच काढ नको.
आज
भुईमुगाच्या शेंगा लय आवडते त्या. तर मस्तपैकी घर एकदम चकाचक झालेलं आहे.
नाही अजून सगळं
नाही झालं?
आवरायचं आहे अजून बी.
आता उद्या, आजचं झालं, आजचं काम झालं म्हणलं, आता उद्या.
हां बर. तर ही काहीतरी हुडकायला लागलाय बाबा आज, त्याचं पोट भरलं नाही काही, आज काय केलंच नाही. पण साबुदाण्याचे खिची एवढं
आणि तोंड खवळलं नाही, ती म्हणलं मला भूक नाही, मला जेवायचं नाही. आणि मी चपाती आणि चटणी खायला लागली की मग पळत आला माझ्याकडे.
लाडू आहे ते की खा की म्हणावं त्याला.
खायचं नाही ते.
नाही मग
<laughs> आजीने आणलेलं बिस्किटचं पुडा आहे, त्यामुळे बिस्किट खा म्हणलं की पळत आला.
खायचं नाही, काय खायचंय ते खा बाबा. झालं जवळजवळ 10:30 वाजून गेले आता. चला झोपायचं कधी?
झालं झालं, सगळं झालं आता.
झालं ना? भांडी घासायचं चालू आहे.
नाही, भांडी झाली होती.
थोडंसं ताट जेवण केलेलं परत घासून ठेवायचं म्हणलं ते. आणि इथं बघा काय केलंय, हे अननस आणलं होतं, त्याला असं पाण्यात ठेवलं, त्याला मुळ्या फुटलेल्या आणि परत हे लावायचं. ह्या रानाला काही सक्सेस होत नाही, किती वेळ अपदा काही करा तुम्ही,
प्रयत्न सोडायचा नाही तर.
प्रयत्न सोडायचे नाही तर खरं आहे. प्रयत्न वाळूचे कन रगडिता तेलही गळे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथं जी चिमण्याने घरटं केलंय का, ही वेगळी चिमणी आहे बरं का.
छोटी ही लई छोटी.
तर ह्याला पिल्लू, पिल्लू दिसणार नाही आता, हालचाल काही पिल्लूच आहे बघा इथं. एक मिनिट, एक मिनिट.
उद्या दाखवू, उद्या सकाळी.
हां बघा इथं ही जी आहे ना पिल्लू आहे, चिमणीची पिल्लं आहे. आता झोपले ती हालचाल करत नाही ती. असा खेळ आहे मित्रांनो. चला पाणी प्या थोडंसं. लय रात्रीचं पाणी प्यायचं नसता, रात्रीचं कधीच जास्त पाणी प्यायचं नाही, लक्षात असू द्या. रात्रीचं पाणी कमीच प्यायचं असतं कधी पण. एकतर ह्याच्या मागं दोन कारण आहेत. एक तर तुम्ही रात्री पाणी भरपूर प्यायला तर रात्रीचं तुम्हाला सारखं सारखं उठावं लागतं, तुमची झोप मोड होते. आणि रात्रीचं पाणी प्यायल्यावर कधी काय काय ना उठू वाटत नाही, आणि नाही उठल्यामुळं तुम्हाला परत मूत्रपिंडाचं अडचणी तयार होते. त्याच्यामुळं रात्रीचं पाणी शक्यतो कमीच प्यायलेलं चांगलं. आणि जेवण तसं बघायला गेलं तर दिवस आहे तोवर जेवण करायचं, पण सगळ्याची जेवणं काही दिवस आहे तोवर होत नाही ते. माझं काम आहे सांगायचं, माझे तरी कुठं पाळणं होते. पण चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथंच थांबू, परत आपण उद्या भेटू. तोपर्यंत सगळ्यांना जय गुरुदेव दत्त.